मित्रांनो नमस्कार. UDISE प्लसच्या SDMS portal वर आतापर्यंत आपणास केवळ इयत्ता पहिलीतील नवीन विद्यार्थ्यांची नोंदणी करता येत होती, परंतु इयत्ता दुसरीच्या पुढील वर्गातील विद्यार्थ्यांची नवीन नोंदणी शाळा लॉग इनमधून करणे शक्य नव्हते. परंतु इयत्ता दुसरीच्या पुढील विद्यार्थ्यांची नवीन नोंदणीची सुविधा शासनाने शाळा लॉग इनमध्ये उपलब्ध करून दिली आहे. मोबाईलच्या साहाय्याने शाळा लॉग इनच्या माध्यमातून नवीन विद्यार्थी नोंदणी कशा पद्धतीनं करायची याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. चला तर बघूयात. त्यासाठी आपल्या मोबाईलमधील ब्राउझर ओपन करून घ्या आणि ब्राउझरमध्ये UDISE plus student module असा कीवर्ड टाकून सर्च करा. आपल्यासमोर sdms.udiseplus.gov.in हा ॲड्रेस असलेली ही वेबसाईट दिसत असेल, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करून स्टेट सिलेक्ट करा. या ड्रॉपडाऊन लिस्टमधून स्टेट सिलेक्ट करा आणि गो या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर आपल्या शाळेचा युजर ID आणि पासवर्ड टाकून खाली नोंदवलेला कॅप्चा योग्य पद्धतीने भरा. लॉग इन बटनवरती क्लिक करा. त्यानंतर आपल्यास करंट अकॅडमिक इयर 2024-25 असा एक टॅब दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर स्पेशल विंडोमध्ये आपल्या शाळेची माहिती दिसते. योग्य असल्याची खात्री करा आणि क्लोज या बटनावरती क्लिक करा. क्लोज या बटनावरती क्लिक केल्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर आपणास शाळेचा डॅशबोर्ड दिसेल. त्यामध्ये आपल्या शाळेत इयत्तानिहाय किती विद्यार्थी आहेत याची माहिती दिसते आहे. सगळ्यात शेवटच्या कॉलममध्ये ॲक्शन बटन दिलेलं आहे. त्या ॲक्शन बटनमध्ये यापूर्वी केवळ इयत्ता पहिलीच्या समोर Add student नावाचं बटन ॲक्टिव्ह होतं. आता आपणास पुढील इयत्तांच्या नावासमोर देखील Add student नावाचं बटन ॲक्टिव्ह झालेलं दिसेल. ज्या इयत्तेमध्ये आपणास नवीन विद्यार्थी नोंदवायचा आहे त्या पुढील Add student या बटनाचा वापर करा. त्यानंतर Add student करण्यासाठी आपल्यासमोर एक विंडो आलेली असेल. विद्यार्थ्याचा आधार नंबर उपलब्ध असेल तर या चेकबॉक्सला क्लिक करा. विद्यार्थ्याचा आधार नंबर या ठिकाणी नोंदवा. आधार नंबर नसेल तर चेकबॉक्स बंद ठेवायचा आहे.
त्यानंतर गो या बटनावरती क्लिक करा. आपण नोंदवत असलेला आधार नंबर जर ऑलरेडी विद्यार्थ्याला मॅप झालेला असेल किंवा या आधार नंबरवरती विद्यार्थी दुसरीकडे नोंदवला गेला असेल तर आपणास अशा पद्धतीनं एरर आपल्या स्क्रीनवर दिसून येईल. सदर आधार नंबर एखाद्या विद्यार्थ्याला मॅप झालेला असेल तर या ठिकाणी आपणास तो विद्यार्थी त्या आधारच्या सहाय्याने नोंदवता येणार नाही. परंतु आधार नंबर मॅप नसेल तर अशा पद्धतीनं आपणास सूचना येईल. आपण ओके करून समोर जायचं आहे. विद्यार्थ्याचं फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम या क्रमाने विद्यार्थ्याचं नाव नोंदवा. त्यानंतर विद्यार्थ्याचं जेंडर, विद्यार्थ्याची डेट ऑफ बर्थ या ठिकाणी नोंदवायची आहे. स्टेट कोड ऑप्शनल आहे, सोडून देऊ शकता. विद्यार्थ्याचं आईचं नाव या ठिकाणी नोंदवायचं आहे. वडिलांचं नाव, वडील, आई किंवा वडील नसतील तर आपण लीगल गार्डियन्स नेम जे आहे ते या ठिकाणी नोंदवायचं आहे. वरीलपैकी नाव नसेल तर आपणास ते नोंदवावं लागेल. विद्यार्थ्याचा आधार नंबर पुनश्च या ठिकाणी एनरोल करायचा आहे. आधारवरील नाव या ठिकाणी आपल्याला नोंदवायचं आहे. आधारवरील नाव आणि आपल्या UDISE portal वरील नाव हे सारखं असणं गरजेचं आहे, तरच विद्यार्थी व्हेरीफाईड होईल. विद्यार्थी ॲडमिशन डेट जी आहे ती या ठिकाणी टाकायची आहे. आपल्या शाळेत प्रवेश घेतल्याची ही तारीख असेल. विद्यार्थी दिव्यांग असेल तर या ठिकाणी यस नोंदवायचं आहे, अन्यथा नो नोंदवायचं आहे. खाली सेव्ह बटन दिसेल, त्यावरती क्लिक करा. आपण नोंदवत असलेल्या विद्यार्थ्याची ही पायाभूत माहिती जी आहे, त्याचा वर्ग, नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव आणि डेट ऑफ बर्थ ही योग्य असल्याची आपणास खात्री करायची आहे. समोर दिसणाऱ्या चेकबॉक्सवरती क्लिक करा आणि कन्फर्म या बटनावरती क्लिक करा.
या विद्यार्थ्याची नोंदणी जी आहे ती आता आपल्या portal वरती झालेली आहे. आपणास त्याची जनरल प्रोफाईल, शैक्षणिक प्रोफाईल या बाबी पूर्ण कराव्या लागतील. फिल जनरल प्रोफाईल या टॅबवरती क्लिक करा. आपण भरलेली माहिती या ठिकाणी दिसेल. 4.1.9 पासून आपणास ही पुढील माहिती जी आहे ती भरणे आवश्यक आहे. व्हिडिओ विनाकारण लांबेल, त्यामुळं या ठिकाणी आपण थांबूयात. पुढील माहिती भरण्यासाठी आपणास अडचण जात असल्यास वरती आय बटनवर आणि एंड स्क्रीनवर पूर्ण व्हिडिओ दिलेला आहे, नक्कीच आपण पाहू शकता. आजची माहिती आपणास उपयुक्त ठरली असेल अशी आशा करतो. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.